चक्रीवादळ व अवकाळीमुळे नुकसान झालेल्यांना तात्काळ नुकसान भरपाईची मागणी. रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावात मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ व अवकाळी पाऊस झाला. यामुळे शेतकरी नागरिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या वादळामुळे शेतकऱ्यांची केळी, पपई, हायब्रीड कांदा व आदी काही पिके जमीनदोस्त झाली. त्याचबरोबर छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे व राहत्या घरांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. लोकांच्या गुराढोरांच्या गोठ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच अनेक ठिकाणी चक्रीवादळामुळे विजेचे पोल तुटून पडलेले आहेत. काही गावांमध्ये 3 दिवसांपासून लाईन सुद्धा नाही. याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. तरी वरील बाब लक्षात घेऊन तात्काळ नुकसानग्रस्तांना मदत देण्यात यावी ही मागणी तहसीलदार साहेब जळगाव जामोद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागण्यांकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी दिला. यावेळी अशफाक देशमुख, अजय गिरी, वैभव जाने, अनिल सिंग राजपूत, सोपान पाटील, सदाशिव जाने, किसना दातीर, सुपेश वडोदे, अमोल बहादरे, संतोष गणगे, विष्णू पाटील, भूषण नढाव तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.